वर्षापासून बंजारा समाज या विश्वामध्ये राहणारे हा बंजारा समाज आहे. आम्ही निसर्गाला पूजणारा आमचा समाज आहे. आणि तुम्हाला जर अजून खरेच आमचे निकष लागत असतील, जर उद्या दिवाळीपर्यंत आमचे तुम्ही आदिवासीच्या सवलती आम्हाला लागू करा. ऑलरेडी आमचे इकडे बंधू आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये आदिवासीच्या सवलती घेतात. इकडे ओरिसा असेल, बिहार असेल, इकडे आम्ही सवलती घेतोय. जेव्हा या मराठवाड्याचा भाग इकडे आंध्र प्रदेशमध्ये निजाम स्टेटमध्ये आम्ही राहत होतो, या महाराष्ट्राची निर्मिती झाली एकोणीसशे साठ मध्ये. त्याच्या अगोदर एकोणीसशे छप्पन मध्ये ठरवलं की या राज्यामध्ये ज्या सवलती मिळतात, उद्या तुम्ही त्या महाराष्ट्रात बी गेलात तर तुम्हाला त्याच आदिवासी सवलती मिळतील असं त्यावेळेस ठरवलंय. पण बंधूंनो, आपल्याला जवळपास महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून तेव्हापासून आपला समाज आदिवासीच्या सवलतीपासून आपल्याला वंचित ठेवल्या गेलं, कोसो दूर ठेवलेला आहे. म्हणून कमीत कमी या मराठवाड्याचे जे लोक आहेत आणि महाराष्ट्रातील जे लोक आहेत, आम्हाला लवकरात लवकर आम्हाला आदिवासीच्या सवलती लागू करा, नाहीतर उद्या दिवाळी आम्ही आता आमदार साहेबांनी सांगितलंय, आम्ही दिवाळी मुंबईमध्ये साजरी करू आणि तिथं खरी दिवाळी तुम्हाला निकष काय असते तिथं दिवाळी तिथं दाखवू आम्ही. तिथं निकष मुंबईला आल्यावर तुम्ही निकष काय लागतात सांगू. निकष कोणते कोणते तिथं सर्वात अगोदर तुम्हाला मी निकष कसे लागतात तिथं तुम्हाला दाखवून देऊ. आणि जेव्हा हा बंजारा समाज उद्या दिवाळीमध्ये जर मुंबईला घुसला दिवाळीला, या शासन प्रशासनाची आम्ही होळी केल्याशिवाय सोडणार नाही, लक्षात असू द्या. आणि तिथं निकष कोणता दाखवणार मी? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, आमच्या समाजामध्ये दिवाळीला काय करतोय आम्ही? दिवाळीच्या टायमाला आमचे अनेक मुली असतात, हातामध्ये ढाकणी घेतात, गोरमाटीमध्ये त्याला ढाकणी म्हणतात, आणि ते ढाकणी घेऊन तांड्यातील नायक, कारभारी आणि प्रत्येक बंजारा समाजाच्या घरोघरी जातात. पण त्याच्या अगोदर गोरमाटी काळ अमावस्या मानतो, काळ अमावस्या करतो. काळ अमावस्या म्हणजेच काळी पाट, काळी पाट आम्ही कापतोय. मग तुम्हाला खरं जर निकष दाखवायचंय, उद्या दिवाळी मंत्रालयासमोर साजरी करू आणि पाट बकरू तिथे घेऊन येऊ. एका साईडला देवेंद्र फडणवीस तुम्ही राहसाल, एका साईडला अजितदादा पवार राहतील आणि एका साईडला एकनाथ शिंदे साहेब राहतील. आणि तिथं म्हणू पाट कापताना आपण लय आणि धडधडी तिथं म्हणणार आहोत. त्याच्यावर तुम्हाला मी विनंती करतोय, आमचे लवकरात लवकर या मागण्या पूर्ण करा. हा बंजारा समाज ऊस तोडणीसाठी जातोय. उद्या जर दिवाळी झाली, हा बंजारा समाज ऊस तोडणीसाठी जातोय. आता आम्ही ठरवलं, जर आम्हाला तुम्ही आदिवासीचे सवलती लागू नाही झाल्या तर आम्ही दिवाळी जेवढे बी हे ऊस तोडायला लोक जाणार आहे. आता आमचं काम काय झालंय?
इथच्या शासन प्रश्नाला आम्ही सांगतोय. सध्या आमचं काम काय चालू? आता दिवाळी जवळ आली, आमचे लोक आता ऊस तोडणीसाठी जातात. आता आमचे सगळे लोक कोयते घासतायत, कोयते घासून ठेवत आहेत ऊस तोडणीसाठी. जर उद्या आमचे हे मागण्या पूर्ण झाल्या तर टोटल हा बंजारा समाज ऊस तोडणारा आणि ऊस तोडायचे कोयते सगळे घेऊन आम्ही मुंबईला येणार आहोत. आम्ही तिथे येणार आहोत. आणि तुम्हाला मी विनंती, किती दिवसापासून विनंती करतोय, आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर तुम्हाला खुर्च्या खाली कराव्या लागतील. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही पोहरादेवीला आला होता, नंगारा भवन उद्घाटन प्रसंगी तुम्ही आला होता, काय बोललात?